सगळे मागे सर, मागे.
आपल्याला ते त्याच्या संदर्भात हा ती पण आपण चारी मोजून घेऊया आणि त्यामध्ये सर्व्हिस रोड करायला, सर्व्हिस रोड नाही ठेवला
साहेब, वड्यात जाताल रे, लय पलीकडे चल नका.
पिचिंग नाही वड्याला, पिचिंग पिचिंग
एक हजार फुटापर्यंत नाहीये.
नाही का?
हा, इकडे एक हजार फूट आणि इकडे एक हजार फूट.
दादा, शंभर फुटाचं एक ओरिजिन सेंटर लेवल.
सर्व्हिस रोड नाहीये दादा, एक हजार फुटापर्यंत सर्व्हिस रोड नाहीये.
अरे सांगितलं ना आता, नका गप्प बसा.
हा, तिथं चालू.
थांबा जरा,
ते सर्व्हिस रोड आपल्याला करायचं आहे बरं का, तुम्ही पण लक्षात घ्या, कारण हे गाव महत्वाचं आहे, मोठं गाव आहे.
पिचिंग कराव.
गावाच्या दुतर्फा आता इकडे सगळीकडे हेच होणार, छोटे छोटे प्लॉट पाडून लोक विकणार, गाळे होणार, घरं होणार. तर दोन्ही बाजूला सर्व्हिस रोड म्हणजे आपण जे इथनं निघालो ना कारखान्यावरून, जे कारखान्यावरून सर्व्हिस रोड सुरू करायचा ते पार इथपर्यंतच आणायचं.
तिकडून येणारी माहिती एखाद्या वेळेस आणायची म्हणलं.
निवेदन दिलं.
जगदाई वस्ती स्टॉप, जगदाई वस्ती
चल सर, चल सर.
ते सर्व्हिस रोड दोन्ही बाजूला केले आणि मध्ये आमचा बाजार जो भरतो तिथं ते अंडरपास केले की आमच्या सणसरकरांचा बराचसा प्रश्न निकाली निघेल.
स्टॉप, जगदाई वस्ती.
पण ते आपण नॅशनल हे बा पडशील पडशील पार बावटपाडा नको करू, त्याच्यामध्ये या गोष्टी करायच्या.
ए ए अलीकडू
सर्व्हिस रोड झालं आणि दोन्ही बाजूला सर्व्हिस रोड करायचे. प्रांत तुम्ही चारी मोजून घ्यायची, चारीच्या एका बाजूला आपण चाळीस आणि एका बाजूला एकोणसाठ टक्के असं आहे, तर ते पण आपण नीट करू, कारण ही मोठी चारी आहे.
साठ टक्के. हा,
तुम्ही बघताय आता पण पाण्याचा वेग, आपण एवढ्या चाऱ्या बघितल्या, पताकाच्या ओढ्यात बघितली, पलीकडे ह्याच्यापाशी बघितली, स्मशानभूमीपासली, त्याच्या आधीची, एवढं जोरात पाणी कुठलंच चाललेलं नाही.
तीन चार गावाचं पाणी येतं दादा या चारीला. लाभे लिंबोडी पुढे निरा नदी.
ठीक आहे बाबा, आता खूप झाली.
चिपळूणला जाऊन ह्याला होतं, नेरा होतं.
अरे थांब ना, हे तुम्ही ना गप्प बसा, नाही तर माझं मी जातो कुठं तरी, माझं मी सांगतोय.
ए थांबा जरा,
कलेक्टर स्वतः आले, तुम्हाला अक्कल बिक्कल आहे का रे? प्रांत आले, पीडब्ल्यू डी आहे, इरिगेशन आहे, करतोय ना, जरा गप्प बसा ना.
दादा बोलतात. ए दादा बोलतात.
आपल्याला पंचनाम्याला जसं तिकडं सोनगाववरून सुरुवात झाली तसं इंदापूरमध्ये इकडनं सुरुवात करायला पाहिजे होती. भवानी भवानी नगरला पण काही ठिकाणी पाणी शिरलंय, भवानीनगर आधी घ्या, मग सणसरला या, असं करत करत वर जावा आणि तिकडनं या, काही नाही या, असं केलं. ते हा बोला.
वडा खोलीकरण लिहा की. लिहिले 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 लिहा की ते, लिहा की, लिहा की. एक हजार फूट इकडे आणि एक हजार फूट इकडे, दोन्ही साईडला सर्व्हिस रोड.
वडा
तिथनं पुढे सर्व्हिस रोड चालू होतो एक हजार फुटापासून, एक हजार फुटापासून
काम करायला
निवळ नालायक माणूस आहे.
त्याच वेळेस अडवायला पाहिजे होतं, त्याच वेळेस अडवायला पाहिजे
बोला साहेब.
एक इथून सेंटर पासून एक
होतं. ते काम अजून चालू
आणि इथून वरच काम चालू करायला
हजार फूट इकडे सर्व्हिस
आहे, म्हणून आपण
हवा.
रोड नाही आणि इथनं
करतोय.
पासून इकडे एक हजार फूट सर्व्हिस रोड पुलाला पिचिंग.
अरे काल वेड्या दिवसातला पाऊस, सॉरी बारा महिन्याचा पाऊस एका दिवसात पडलाय आजचा, त्यामुळं सगळा प्रॉब्लेम झाला.
त्वरित काम चालू करायला लावा. आणि शंभर फूट चारायचं.
हा मीडिया कुठं बोलायचं?
जा पुढं पुढं जातो. कोण आहे? मागे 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 कोण आहे? मीडिया मीडिया मी पण मी पण अरे तुम्ही बाकी बाकी मागे थांब ना बाबा, थांब ना. तेव्हा मला बुम लावायचा होता. पुढं मागे
मागे सरका, सचिन मागे सरका, सरका मागे.
अरे मागे अहो इथं उभं राहिले ना ह्यांना.
माऊली
अरे आपण मागे या ना थोडे. अरे अरे
ए रेडी आहे का?
थांबा थांबा एक मिनिट थांबा. वैभव सर, वैभव सर
काल एक आमची एनडीएची मीटिंग होती दिल्लीला आणि त्याच्यावर आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी, मी स्वतः आणि एकनाथराव शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री, आम्ही तिघही दिल्लीमध्ये होतो.
थोडं पुढे सरला ना इकडे चारीच्या कडे. तुम्ही मागे सरका ना राव, तुम्हाला चार वेळा सांगितलं.
पण अचानक पुणे जिल्ह्यामध्ये पावसाचं तर वातावरण सगळ्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या भागात आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. काही ठिकाणी हाय अलर्ट डिक्लेअर केलेला आहे, त्याच्यामध्ये काही ठिकाणी येलो, काही ठिकाणी रेड अशाही पद्धतीच्या सूचना ह्या दिल्या गेलेल्या आहेत. कधी महाराष्ट्राच्या इतिहासात, आता माझी आई सत्याऐंशी वर्षाची आहे, ती अठरा वर्षाची असताना तिचं लग्न झालं, ह्या गोष्टीला जवळपास एक्कावन्न वर्ष झाली, सत्तर नाही रे, एक्कावन्न वर्ष झाली ती इथं आली लग्न होऊन. ती मला सांगत होती, सकाळी मी तिला पण ढेकळवाडीत गेलो तेव्हा भेटायला गेलो होतो, ती म्हणली अजित गेल्या एक्कावन्न वर्षात एवढा पाऊस ठराविक काळात झालेला माझ्या तरी पाहण्यात नाही. आम्ही सकाळपासून कलेक्टर, प्रांत, त्याच्यामध्ये आमचे D Y S P, P W D, irrigation हे सगळे अधिकारी घेऊन मी फिरतोय. काही अधिकाऱ्यांना, चीफ ऑफिसर वगैरेंना बारामतीतच थांबवलेलं आहे, त्यांना एम I D सीवाल्यांना, नगरपालिकावाल्यांना, काही इतर प्रांत किंवा बी डी ओ वगैरे त्यांना तिथं थांबून तिथली कामं करायला सांगितली.
काल दुपारपासून काल उशिरापर्यंत पाऊस पडला. बारामती, इंदापूर, दौंडची सरासरी आहे चौदा इंचाची वर्षाची. काल शेटफळगडे म्हणून आमच्या इंदापूर तालुक्यात गाव आहे, तिथं आता आम्ही पुढे जाणार आहे. आता इथनं शेटफळगडेला या बापू या, त्या ठिकाणी जाणार आहे. तिथं मला सकाळी कलेक्टर सांगत होते की जवळपास तिथं पाऊस पडला हा तेरा इंच पडला, तेरा इंच एका दिवसात. म्हणजे वर्षाला चौदा इंच पाऊस पडतो, तिथं तेरा इंच पाऊस पडला. बाकीकडे सात सात इंच पाऊस पडला. आणि दुर्दैवाने काय झालं, कॅनॉल बंद आम्ही केलेला होता, पण बंद केला तरी क्लोजर यायला अठ्ठेचाळीस तास लागतात. आदल्या दिवशीच कॅनॉल बंद केला होता, पण ते यायला वेळ लागला आणि भरपूर पाऊस ठराविक काळात पडल्यामुळं इकडं मुरमाडी वरचा जो भाग आहे, ज्याला पूर्वी माळ आम्ही म्हणायचो, ते सगळं पाणी आमच्या कॅनॉलमध्ये उतरलं आणि एक कॅनॉल फुटला. नीरा डावा कालवा आपल्या लिमटेकच्या ठिकाणी एक फुटला, आपल्या दत्त ह्याच्या इथं काटेवाडीच्या परिसरामध्ये अलीकडच्या बाजूला भवानीनगर आणि काटेवाडीच्या बॉर्डरला, मासाळवाडीच्या जरा पुढं, अशा पद्धतीनं दोन ठिकाणी कॅनॉल फुटले. परंतु आता अडीचशे क्युसेसनं पाणी आपल्या नीरा डावा कालव्याचं चाललंय, हळूहळू कमी होईल. आम्ही एस के पण काही सोडायला सांगितलेले आहेत. नीरा नदीला पण पाणी आहे, काही प्रमाणात करा नदीला पाणी पाणी आहे. तुम्ही मीडियाच्या सगळ्या चॅनलवाल्यांनी बघितलं, सगळ्या ओढ्यांना भरपूर पाणी आहे. आणि त्याच्यामुळं आम्ही जे जी गावं आत्तापर्यंत कव्हर केलेली आहेत किंवा जी जी शेतं खराब झालेली आहेत आमच्या शेतकऱ्यांची, काही ठिकाणी कांदा देखील कन्हेरीमध्ये तुम्ही बघितलं असेल, एका माझ्या शेतकऱ्यांनी कांदा काढलेला आहे, तो पण भिजला आहे. अशा सगळ्याचे पंचनामे करण्याच्या बद्दल सकाळपासून सुरुवात झाली. इकडं सोनगावपासून सुरुवात केली, सोनगावचे पंचनामे होऊन ढेकळवाडी, ढेकळवाडीहून काटेवाडी, असं इथं पण पंचनामे सुरू केलेले आहेत इंदापूर तालुक्यात. इंदापूर तालुक्याचे लोकप्रतिनिधी, मंत्रिमंडळातील माझे सहकारी दत्तामामा तिकडनं पाहत येतात आणि मी कलेक्टर, आम्ही सगळेजण इकडनं पाहत चाललेलो आहे आणि लोकांशी पण बोलतो. आता इथं पण सणसरचे आमचे सरपंच आहेत, मगाशी काटेवाडीचे सरपंच होते, मग त्याच्या आधी ढेकळवाडीचे सरपंच होते, कन्हेरीचे सरपंच होते, गावकरी पण भेटतायत. वेगवेगळ्या सहकार्यांच्या घरामध्ये पाणी शिरलंय, ते पाणी शिरलेले असल्यामुळं त्यांचे पण पंचनामे करायला सांगितलेले आहेत. काल मी आणि आमचे मुख्यमंत्री बरोबरच मी त्यांना नागपूरपर्यंत सोडलं, मी नागपूरहून पुण्याला आलो. त्यावेळेस आम्ही विमानातनं पण ज्यावेळेस टेक ऑफ व्हायच्या आधी फोन चालू होते त्यावेळेस आणि लँडिंग झाल्यावर पण तेही बोलत होते, मी पण बोलत होतो कलेक्टरशी, प्रांताशी, त्यांनी पण काही सूचना दिल्या. मला तर अनेक वर्षाचा या सगळ्या गोष्टीचा अनुभव आहे, त्यांनाही आहे आणि अशा पद्धतीनं आम्ही या सगळ्या बाबी करतोय.
नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे, परंतु त्याच्यात जेवढं काही सहकार्य पुन्हा आमच्या बळीराजाला शेतकऱ्याला उभं करण्याकरता, त्याचबरोबर आमच्या मागासवर्गीय समाजाची घरं ही पण मोठ्या प्रमाणावर पाण्यामध्ये गेलेली आहेत. काही ठिकाणी अतिक्रमण झालंय, काही ठिकाणी चाऱ्यांमध्ये पण अतिक्रमण झालंय, तर तिथं पण काही सूचना आम्ही पा दिलेल्या आहेत आणि त्यालाही पण निधी देण्याच्या बद्दल मी आणि कलेक्टरनी ठरवलेलं आहे. पी डब्ल्यूला ते काम करायला लावलेलं आहे. साधारण आता लोकांना सांगितलं की बाबा तुम्ही कुणी चाऱ्यांच्या मध्ये अतिक्रमण करू नका, जेवढी काही राज्य सरकारच्या मालकीची चारी असेल त्याच्यामध्ये दुतर्फा दोन्ही बाजूला शेतकऱ्यांना जायला यायला तर रस्त्याची नितांत गरज असते, त्याही आम्ही बघतोय. आता येताना कारखान्यावर पण आम्ही थांबलो होतो, कारखान्याला पण सबवे वगैरे अधिक ॲडिशनलचे करण्याची गरज आहे. आणि इथंही काही सूचना आमच्या या सणसरच्या सरपंचांनी केल्या, सरपंचांच्या इतर कार्य आमच्या सणसरच्या इतर कार्यकर्त्यांनी केल्या. त्या पद्धतीनं सध्या लाईट बंद आहे, परत ते सगळेजण म्हणतात लाईट चालू करा. जिथं अधिकाऱ्यांना म्हणजे आता बारामती परिमंडळाचे chief engineer A C executive बारामतीतच असतात, त्यांनाही सांगितलं, ते म्हणले की दादा जिथं शॉर्ट सर्किट होणार नाही, जिथं ट्रान्सफॉर्मर पाण्यामध्ये गेलेले नाहीत अशा ठिकाणचं कनेक्शन आपण चालू करू, ती अडचण नाही. पण जिथं पाणीच आहे आणि तिथं काही गोष्टी आम्हाला चेक करणं गरजेचं आहे, तिथं मात्र आम्हाला थोडासा वेळ द्यावा लागेल. त्याच्यावर तिथं काही लोकांना निसर्गाच्या पुढं आपलं कुणाचं चालत नाही, तिथं लोकांनी पण सहकार्य करण्याची नितांत गरज आहे. लोक सहकार्य करतात त्याबद्दल दुमत नाही, परंतु अजून पण हवामान खातं म्हणतंय अठ्ठावीस तारखेला पण पुन्हा रेड अलर्ट, जास्त पाऊस येईल. मी खोटं नाही सांगत, काही काही जण म्हणतात की शंभर वर्षाच्या इतिहासात मे महिन्यामध्ये एवढा पाऊस ठराविक काळात दौंड तालुक्यात, इंदापूर तालुक्यात, बारामती तालुक्यात किंवा आजूबाजूच्या परिसरात. मी सकाळी सातारा कलेक्टरशी पण बोललो, तिथं फलटण तालुक्यामध्ये पण बऱ्यापैकी ह्या पाण्याचा मुळे लोकांचं नुकसान झालेलं आहे, तिथेही त्यांनी पंचनामे सुरू केलेत. माण खटावमध्ये देखील रस्ते वगैरे थोडेसे काही काळाकरता बंद होते. इकडचे पण चाऱ्यांच्या वरचे जे पूल होते तिथं पाणी वाहत असल्यामुळं रस्ते बंद होते. पण इथं अधिकचं पाण्यामय होण्याचं कारण एक तर पावसाचं पाणी आणि दुसरं आमचा निरा डावा कालवा जो फुटला त्याचं पाणी, असं दोन्ही पाणी एकत्र आल्यामुळं काही काही भागामध्ये खूपच त्रास झाला सगळ्यांना. आता मात्र बहुतेक सगळे रस्ते आम्ही सुरू केलेले आहेत. सकाळीच आम्ही सहा वाजल्यापासून पाहतोय, बारामती शहरामध्ये देखील एकाचं बांधकाम चाललेलं आहे, तिथं तीन इमारतीला अशा भेगा पडल्यात, इमारतीला नाही पण इमारतीच्या जवळ, त्याचं पण स्ट्रक्चर ऑडिट करायला सांगितलेलं आहे.
आणि लोकांनी एक लक्षात घेतलं पाहिजे, सरकार, नगरपालिका, जिल्हा परिषद, तालुका पंचायत, केंद्र सरकार नियम कशा करता करतं, सर्वांच्या करता करतं. त्या नियमाचं पालन सर्वांनीच केलं पाहिजे. काही काही जण आडमुठेपणाची भूमिका घेतात, त्याचा प्रयत्न करतोय. आमच्या चाऱ्यांवर बऱ्याचशा माझ्या इंदापूर तालुक्यात, बारामती तालुक्यात, दौंड तालुक्यात चाऱ्या वाहताना त्या चाऱ्यांच्यावर पुढच्या बाजूला आम्ही जिथं रस्ता क्रॉस करायचा आहे तिथं भरपूर रुंद ठेवलंय, परंतु पुढे एखाद्याची शेती असेल तर तो काय करतो, एक पाईप आणतो, एक पाईप टाकतो आणि ह्या बाजूनं त्या बाजूला जायला सुरुवात करतो. पण ज्यावेळेस असा मोठा पाऊस पडतो आणि सगाळ येतं, छोटी मोठी झाडं मोडून येतात आणि मग त्याचा जर त्या नळीला तुंब बसला तर मग पाणी बाहेर पडतं आणि मग त्याच्यातनं शेतकऱ्यांचं नुकसान होतं. नीरा नदीला पण पाणी आहे, पण आम्ही सारखे रिपोर्ट घेतोय. आत्ता तरी सध्या कुठल्याही केटीवेअरला धोका नाही, केटीवेअरच्या वरनं पाणी वाहत आहे. मध्ये आम्ही सगळ्यांना सांगितलेलं होतं की आपण फळ्या काढू, पण त्यावेळेस शेतकऱ्यांनी काढून दिल्या नाही. ते म्हणले जूनमध्ये फळ्या काढायच्यात, जूनच्या म्हणजे एकतीस तारखेला, इतक्या लवकर कशाला काढता. आणि आता तर एकदम पाणी इतकं झालंय की आता कॅनॉल तर लवकर बंद सुरू करायची गरज नाही, पण तर ज्यावेळेस पालखी निघेल त्यावेळेस आम्ही कॅनॉल सुरू करणार आहोत. परंतु तोपर्यंत बाकीच्या ठिकाणी सगळीच यंत्रणा, नगरपालिका, आमची जिल्हा परिषदेची यंत्रणा, आमची राज्य सरकारची पी डब्ल्यू डीची यंत्रणा, आमची इरिगेशनची यंत्रणा, कारण आम्हाला ते कॅनॉल लवकर बुजवावं लागेल. दोन तीन ठिकाणी दीपनगरच्या जवळ एक कॅनॉल डॅमेज झालाय आणि आमच्या लिमटेकच्या ठिकाणी एक कॅनॉलचा डॅमेज झालाय. आणि आता तुम्ही बघितलं ते भवानीनगरला ह्या बाजूला पेट्रोल पंपाच्या कॅनॉलचं पाणी जाऊन तिकडनं त्या ह्याच्यातनं पठाणवस्तीच्या पलीकडनं ते पाणी निघालंय. अशा सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहेत. आता इथनं पुढं आम्ही शेटफळगडे आणि काही इतर पण भाग राहिलाय ते पाहतोय. काल शेतं पाणीमय झालेली होती, परंतु आत्ता तुम्ही पाहिलं तर बऱ्याच अंशी पाणी आता कमी झालंय, मुरलंय, गेलंय. आणि आम्ही एक केलं काल, हे सगळं परिस्थिती बघितल्यानंतर मी रात्री फोन करून आमचे पृथ्वीराज बापू जाचक असतील, होणारे चेअरमन, आत्ताचे चेअरमन आमचे प्रशांत काटे असतील, एम डी असतील, तसंच माळेगावचे केशवराव जगताप असतील, तिथले एम डी असतील, आणि सोमेश्वरचे एम डी आणि तिथले चेअरमन पुरुषोत्तम दादा, सर्वांना सांगितलं आमच्या इथं शेतकरी एक सातला लागणी सुरू करायची आडचाली. आताची परिस्थिती बघता एक सातला लागणी होणं अशक्य आहे, कारण वापसाच येणार नाही. म्हणून आम्ही पंधरा सातचा निर्णय घेतला. त्याचा सर्क्युलर आजपासून फिरेल, म्हणजे शेतकऱ्यांना त्या पंधरा दिवसामध्ये लागणी करण्याच्या करता फुरसत मिळेल. आणि लागण तारीख आता एक सात नोंद होणार नाही, ती पंधरा सातला होईल. ह्याची पण नोंद त्यांनी तर सांगितलेलेच वेळ आज आज तुम्ही सगळे चॅनलवाले आहेत, तर त्यानिमित्तानं तिन्ही कारखान्याच्या कार्यक्षेत्रातल्या माझ्या शेतकऱ्यांना ही बाब समजावी म्हणून त्या गोष्टीचा उल्लेख केला. काल मी दुपारी पण पंतप्रधानांच्या बरोबर होतो, तेव्हा आम्ही एकत्र जेवत होतो दुपारी, त्यावेळेस पण आम्ही त्यांना सांगितलं की पंतप्रधान महोदय, आमच्या महाराष्ट्रामध्ये कधी मे महिन्यामध्ये एवढा पाऊस पडलेला नव्हता. लागोपाठ चार दिवस पाऊस पडतोय आणि आज ता आज तर पावसाने काही भागामध्ये अक्षरशः धुमाकूळ घातलेला आहे आणि अजूनही हवामान खातं म्हणतं की पुढेही पाऊस पडण्याची शक्यता आहे मे मे एंडला. आणि काही जण म्हणतात की मान्सून आता जवळपास पोहोचल्यातच जमा आहे. आता हा प्री मान्सून आहे किंवा मान्सून आहे, कारण आपला अंदमान निकोबारला आला, केरळला आला.
रेग्युलर माणूस केरळला.
आता केरळपासून कोकणात यायला गोवा आणि आपल्या सिंधुदुर्ग, रत्ना रायगडला वेळ लागत नाही, रत्नागिरीला. पण आता मला आज जे पाच सहा सात जिल्हे मध्ये जास्त पाऊस पडणार त्याच्यात सिंधुदुर्ग आहे, आपला रत्नागिरी आहे, आपला सांगली आहे, कोल्हापूर आहे, सातारा आहे, पुण्याचा भाग आहे, अशा काही रायगड आहे, अशा काही भागामध्ये प्रशासन म्हणून राज्य सरकारने, मुख्यमंत्र्यांनी, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी, मदत पुनर्वसन मंत्र्यांनी, आपत्ती व्यवस्थापन.